नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दिवाळीच्या सुट्ट्यानंतर आज आपला पहिलाच व्हिडिओ अपलोड होत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मॅथ आणि रिझनिंग या विषयाचे क्वेश्चन घेतलेले आहेत. आजही आपण मॅथ आणि रिझनिंग याच सिरीज जी आपण चालू केलेली आहे ती पुढेही कंटिन्यू करणार आहोत. तर आज आपण सरळव्याज या टॉपिकवरील प्रश्न पाहणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि पहिला प्रश्न आहे, द सा दशे 8% दराने 5000 मुद्दलाचे 3 वर्षाचे व्याज किती? तर सरळव्याज काढण्यासाठी जे सूत्र आहे ते अगोदर आपण पाहू. तर सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कर आणि छेदस्थानी काय येणार आहे? 100 येणार आहे. तर ज्या किमती दिलेल्या आहेत त्या ठेवून घेऊ. मुद्दल किती दिलेला आहे? 5000. त्यानंतर दर किती दिलेला आहे? 8% दर. किती वर्षासाठी? 3 वर्षासाठी. छेदस्थानी 100. आता हे 2 शून्य कटले आणि इथले 2 शून्य कटले, हे 50 गुणिले 8 ट्रिक किती? 24. आणि या दोन्हीचा गुणाकार केल्यानंतर गुणाकार येणार आहे 1200. ऑप्शन नंबर 4 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतर पुढील प्रश्न, ज्यांचा या टॉपिकचा अभ्यास झालेला आहे त्यांनी मी प्रश्न सोडवण्याच्या अगोदर आपलं आन्सर तयार ठेवायचं आहे आणि शेवटी सांगायचं आहे की तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, द सा दशे 9% दराने 8000 रुपयाचे 3 वर्षाचे सरळव्याज काढा. तर अगदी सूत्रात बसवायचं आहे, सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कर आणि छेदस्थानी काय येणार आहे? 100. तर मुद्दल किती आहे? 8000 आहे. त्यानंतर 9% दराने 3 वर्षासाठी आणि छेदस्थानी किती? 100. हे 2 शून्य कटले आणि हे 2 शून्य कटले. त्यानंतर इथे किती शिल्लक राहिले? 80. आणि 9 आणि 3चा गुणाकार किती येणार आहे? 27. आणि या दोन्हींचा गुणाकार येणार आहे 2160. म्हणजेच ऑप्शन नंबर 3 आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे, 11,000 रुपये द सा दशे 10% दराने 2 वर्षात किती रास होईल? तर रास विचारलेली आहे. अगदी सुरुवातीला आपण ज्या पद्धतीनं काढलं त्याच पद्धतीनं काढून घ्यायचं आहे. सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कर छेदस्थानी 100 बरोबर मुद्दल किती आहे 11,000, दर किती आहे 10% दर, कर 2 वर्षात म्हटलेला आहे, छेदस्थानी 100, हे 2 शून्य कटले आणि हे 2 शून्य कटले, इथं राहिले 110, 10 आणि 2चा गुणाकार किती येणार आहे 20, हे 0 जशास तसे, 20 एक 20, परत एक 0, हातचे आले 2, 20 एक 20 आणि 2 किती 21 आणि 22, म्हणजे हे किती येईल 2200. यानंतर रास म्हटलेलं आहे, तर रास काढण्यासाठी आपल्याला जी मुद्दल आहे तर रास बरोबर काय, तर मुद्दल अधिक सरळव्याज. मग मुद्दल किती आहे 11,000, सरळव्याज कितीला आलेला आहे 2200. याची बेरीज करून घेतल्यानंतर ती बेरीज येणार आहे, म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे ऑप्शन नंबर 4 13,200. यानंतर पुढील प्रश्न आहे, द सा दशे 5% दराने एका रकमेचे 2 वर्ष मुदतीस सरळव्याज 500 रुपये होते, तर मुद्दल किती? मुद्दल विचारलेली आहे, तेच सूत्र वापरायचं आहे. सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कर आणि छेदस्थानी 100. आता या ठिकाणी आपणास सरळव्याज दिलेला आहे आणि ते किती आहे 500, म्हणून सरळ व्याजाच्या खाली येऊ द्या, बरोबर मुद्दल काढायचं आहे जशास तसं, दर किती आहे 5, कर किती आहे 2 आणि छेदस्थानी 100. आता 500 हे जे छेदस्थानी 100 आहे ते या ठिकाणी आल्यानंतर गुणाकारात वर येईल आणि हे 5 गुणिले 2. आता 5 ने भाग द्या, 5 1 5, हे 0 जशास तसे, परत 5 2 ने भाग द्या, बे 1 बे, बे पंचे 10, म्हणजे हे 50, हे 50 आणि हे 100, म्हणजेच त्याचा गुणाकार किती येणार आहे 5000. ऑप्शन नंबर 3 आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, 2000 रुपये द सा दशे 10% दराने 146 दिवसाचे सरळव्याज किती? तेच सूत्र यूज करायचं आहे. सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कर आणि छेदस्थानी किती 100 येणार आहे.
मुद्दल किती दिलेली आहे? 2000. दर किती आहे? 10. 146 दिवस म्हटलेला आहे. छेदस्थानी 100 घ्या आणि गुणिले 365 घ्या. 365 का घेतलं तर कारण इथं दिवसामध्ये दिलेलं आहे म्हणून. हे 2 शून्य कटले आणि हे 2 शून्य कटले. आता 5ने भाग देऊ. 5 सत्ते 35, उरला 1, 5 त्रिक 15, 5 चोक 20. आता 73 एक 73, 73 दुने 146. शिल्लक काय राहिलं? 4 गुणिले 10 गुणिले 2. याचा गुणाकार किती येणार आहे? 80. म्हणजे सरळव्याज किती येईल? 80. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या दराने एका रकमेची दाम दुप्पट 20 वर्षात होईल? तर यासाठी अतिशय शॉर्ट ट्रिक आहे. ही शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवा. दुप्पट म्हणलेलं आहे, दाम दुप्पट, यामधून 100 वजा करायचे, म्हणजेच दुप्पट किती? 200, त्याच्यामधून 100 किती उरतील? 100. किती वर्षात म्हटलेलं आहे? 20 वर्षात म्हटलेलं आहे. 20ने भाग द्या, 20 एक 20, 20 पाचे 100, म्हणजेच 5% दराने, 5% ऑप्शन नंबर 1 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतर पुढील प्रश्न, दसा दशे 10% दराने एका रकमेची दाम चौपट किती वर्षात होईल? या ठिकाणी चौपट किती वर्षात होईल म्हणलेलं आहे. वजा केल्यानंतर किती येणार? तिप्पट म्हणजेच 300 येणार. त्याला 10ने भाग द्या, हा शून्य कटला, हा शून्य कटला. 30 वर्ष. किती वर्ष लागतील याला? 30 वर्ष लागणार आहेत. ऑप्शन नंबर 3 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ही शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवा. चौपट पाचपट कितीही पट देऊ द्या, त्यामधून 100 वजा करायचे आणि जो दर दिलेला आहे त्या दराने भाग द्यायचा, तुमचं उत्तर येऊन जाईल. यानंतर पुढील प्रश्न, दसा दशे काही दराने 6000 रुपयाची 2 वर्षात सरळव्याज 240 रुपये होतात, तर दर काढा. दर काढण्यास सांगितलेला आहे. सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कर. छेदस्थानी काय येईल? 100. मुद्दल किती आहे? 6000. त्यानंतर दर काढावयाचा आहे, 2 वर्षात म्हटलेला आहे 100 आणि सरळव्याज किती दिलेला आहे? 240. सरळ व्याजाच्या ठिकाणी लिहून घ्या. हे 2 शून्य कटले आणि हे 2 शून्य कटले. आता 240 हे जे अंशामध्ये आहे ते छेदस्थानी येईल. 60 गुणिले 2, हे शून्य कटले, 6 चोक 24, बे एक बे, बे दुने 4, म्हणजेच दर किती येणार आहे? 2%. ऑप्शन नंबर 3 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय बेसिक लेवलचे प्रश्न आपण पाहिलेले आहेत. ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न आपण या नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
झालं का?